रस्त्याने बस चालत असताना एका चोरट्याने बस वाहकाजवळील बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. अशात वाहकाने सुद्धा त्याचा प्रतिकार केला. याच दरम्यान चोरट्याने चाकू काढून वाहकावर सपासप वार करून त्याचा मोबाईल हिसकावून पळ काढला. ही थरारक घटना मुंबई शहरातील धारावीत घडली. पोलिसांनी लगेच धाव घेऊन त्या चोरट्याला ताब्यात घेतले.
धारावीमध्ये बेस्टच्या धावत्या बसमध्ये शिरून चोराने वाहकाकडून पैशाची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहकाने सुद्धा चोराला चांगलाच प्रतिकार केला. या दरम्यान चोरट्याने आपल्या जवळील चाकू काढून सपासप वार करीत वाहकाला गंभीर जखमी केले आणि काहीच वेळात वाहकाजवळील मोबाईल घेऊन पसार झाला. याबाबतची माहिती मिळताच धारावी पोलिसांनी काही वेळातच आरोपी शहबाज खान नामक इसमाला अटक केली. तर जखमी झालेले बस वाहक अशोक डागडे यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यास सुरुवात केली. ही घटना विक्रोळी आगार ते पायधुनी या मार्गावर घडली. चालणाऱ्या बेस्ट बस क्रमांक सात ही बस गुरुवारी रात्री धारावी येथील पिवळा बंगला परिसरात जात असताना आरोपी शहबाज हा बसमध्ये शिरला. प्रवासी असल्याचा समज झाल्याने वाहक अशोक डगडे हे बेसावध होते. शहबाज याने बसमध्ये प्रवेश करताच डगडे यांच्याकडील पैशाची बॅग त्याने हिसकवण्यास सुरुवात केली. डगडे यांनी सुद्धा प्रतिकार केल्याने शहबाजने तात्काळ चाकू काढून त्यांच्यावर प्रहार केला. चाकूने डगडे यांच्या मानेखालील खांद्यावर, मांडीवर आणि कमरेवर चाकूने सपासप वार केले. या हल्ल्यात डगडे गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन आरोपी शहबाज खान याला तात्काळ अटक करण्यात आली.